हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चविष्ट पौष्टिक अशा हिवाळ्यात फायदेशीर असलेल्या जवस आणि मखाना लाडूची रेसिपी. तर ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. फ्रेंड्स, हे लाडू अतिशय पौष्टिक आणि चविष्ट बनतात, आपल्या शरीरासाठी ते खूपच फायदेशीर आहे. तर मग चला पाहूयात ह्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आणि कसे बनवायचे हे लाडू. सर्वात आधी जे जवस आहेत, जवळजवळ एक कप जवस घेतलेले आहेत. ह्याला फ्लॅक्सीडसुद्धा म्हटलं जातं. सो याला मी असेच ड्राय रोस्ट म्हणजे काहीही न घालता कढईमध्ये भाजून घेणार आहे. छान तडतडू लागले की समजायचं आपले जवस भाजून तयार आहे. जवसामध्ये ना भरपूर प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, जे हृदयासाठी खूपच चांगले असते. भरपूर एनर्जी आणि फायबरसुद्धा आपल्याला जवसामधून मिळतं. सो आता आणखीन काय घेतलं आहे मी इथे घेतलेत कलिंगडाच्या बिया, भोपळ्याच्या बिया अर्धा अर्धा वाटी आणि अर्धा वाटी डिंक जो मी तुपावर तळून घेतले. सो हे सगळं साहित्य जे घेतलं आहे ना ते मी तुपावर छान परतून घेतलेलं आहे. मखाना घेतला एक मोठा कप आणि ते सुद्धा मी थोडंसं तूप टाकून भाजून घेतले आणि अर्धा कप बदाम. सो फ्रेंड्स, सर्वात आधी मी डिंक बारीक करून घेतला. नंतर ज्या भोपळ्याच्या बिया, कलिंगडाच्या बिया होत्या आणि मखाने, बदाम आणि जवस हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि ॲड केलेले एक मोठा चमचा वेलची पावडर आणि पाव कप हलीम किंवा हळीव, जे आपल्या केसांसाठी आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. सो आता लाडू बनवायला घेणार आहे. कढई तापवून घेतली, त्याच्यात ॲड केलं एक मोठा चमचाभर तूप आणि ॲड करणार आहे ह्याच्यात मी एक कप असं गूळ बारीक चिरून घेतलेला. फ्रेंड्स, गूळ ॲड नसेल करायचा तर तुम्ही ह्याच्यात खजूरसुद्धा ॲड करू शकता आणि त्याच्यात तुम्ही लाडू बनवू शकता. ते अतिशय पौष्टिक बनतात आणि शुगर फ्रीसुद्धा बनतात. सो गूळ आपला विरघळलेला आहे, त्याच्यात आता जे ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम, मखाना सगळ्यांची पावडर जी केली आहे ती ॲड केली आणि चांगलं मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात काजू वगैरेसुद्धा ॲड करू शकता, मनुके ॲड करू शकता, पण मी नाही ॲड केलेत. छान परतून मिक्स करून घ्यायचं आहे, स्लो गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता आपण हे लाडू करायला घेणार आहोत. हे मी परातीत काढून घेतलं आणि आता छान प्रकारे हे लाडू मी करून घेणार आहे. फ्रेंड्स, अतिशय पौष्टिक चविष्ट असे हे लाडू इम्युनिटी बूस्टर म्हणता येईल, कारण ह्याच्या या लाडूमुळे ना आपली ताकद आणि इम्युनिटी वाढते. सो फ्रेंड्स, हिवाळ्यात अतिशय फायदेशीर आहेत हे जवस आणि मखानाचे लाडू. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप पौष्टिक फ्रेंड्स, जवसामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे ना शाकाहारी जे लोकं आहेत, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी हे वरदानच आहेत. हे बघा, आपले लाडू तयार झाले आहेत. पाठदुखी, अंगदुखी, डायबिटीज, कोलेस्ट्रॉलसाठी अत्यंत उपयुक्त आहेत जवस आणि मखानाचे लाडू. मेनोपॉझल सिम्पटम्स असतील, मेनोपॉजमध्ये जो काही त्रास असतो त्याच्यातसुद्धा जवस खूप फायदेशीर ठरतात. आपल्या शरीरातील उष्णता कमी करतात. मखानांमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आहे. बी पीचा त्रास असेल त्याच्यासाठी उपयुक्त आहे आणि सांधेदुखीसाठी तर अत्यंत उपयुक्त आहे. आणि इवन याच्यात अँटी एजिंग प्रॉपर्टीज असल्यामुळे आपल्या त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे मखाना आणि जवसाचे लाडू. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.